देशभरात नवरात्रीचा उत्सव हा मोठ्या आनंदात, जल्लोषात साजरा केला जातो. अशातच सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे. नवरात्र उत्सवात गरबा आणि दांडिया मोठ्या प्रमाणात खेळल्या जातात, कारण हा खेळ सर्वांनाच खेळायला आवडतो. त्यामुळे प्रत्येक जण नवरात्रोत्सव या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात. नवरात्रीमध्ये 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची विधिवत पूजा केली जाते. तसेच नवरात्रीच्या काळात गरबा आणि दांडिया खेळण्याची देखील परंपरा आहे. विशेषतः गुजरातमध्ये गरबा आणि दांडिया खेळण्याची सर्वात जास्त परंपरा आहे. पण आजकाल महाराष्ट्रात देखील मोठ्या प्रमाणात गरबा आणि दांडिया उत्सवाचे आयोजन केले जाते. पण तुम्हाला गरबा आणि दांडिया या दोघांमध्ये नेमका काय फरक आहे किंवा नवरात्रोत्सव काळातच गरबा आणि दांडिया का खेळले जातात हे माहिती आहे का? तर आज आपण या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संस्कृती आणि तुम्ही पाहताय स्प्रेडइट. नवरात्रोत्सव काळात सर्वात आकर्षणाचा भाग म्हणजे गरबा आणि दांडिया. घागरा, चोळी आणि पारंपरिक दागिने परिधान करून अतिशय जल्लोषात आणि ऊर्जेने हे नृत्य प्रकार केले जातात. पण या दोन्हींमध्ये खूप फरक आहे, कारण गरबा नृत्य हे देवीची आरती होण्यापूर्वी केले जाते, तर दांडिया नृत्य देवीच्या आरतीनंतर केले जाते. यामुळे गरबा आणि दांडियामध्ये हा मोठा फरक आहे. गरबा आणि दांडिया या दोन्ही नृत्यांची सुरुवात गुजरातमध्ये झाली आहे. गरबा आणि दांडिया हा एक नृत्य प्रकार असण्याबरोबरच तो करण्यामागे काही धार्मिक महत्त्व देखील आहे. गरबा नृत्य प्रकार वेगवेगळ्या प्रकारे सादर करता येतात. तसेच यातील अनेक स्टेप्स करायला देखील फार कठीण असतात. त्यामुळे अनेक लोक नवरात्र सणाच्या काही दिवस आधी क्लासेस लावून गरबा नृत्याच्या कठीण स्टेप्स शिकून घेतात. याशिवाय गरबा पारंपरिक दिव्यांभोवती सादर केला जात असतो. तसेच गरबा हा शब्द गर्भ शब्दापासून आला आहे. मातेच्या गर्भावस्थेत असणाऱ्या मुलाच्या जीवापासून या शब्दाचा जन्म झाला आहे. तसेच गरबा नृत्याच्या माध्यमातून लोक आपल्या जीवनाचे चक्र देखील दर्शवतात. यात लोक टाळ्या वाजवून गोल गोल फिरत हे नृत्य करत असतात. गरबा नृत्य हे देवीवर आधारित गाण्यावर केले जाते. तसेच गरबा नृत्य हे नेहमी गोल फिरून विशिष्ट पद्धतीने सादर केले जाते. या नृत्य प्रकारासाठी जागेची गरज मात्र कमी असते. हे नृत्य मंदिराच्या परिसरात देखील करता येते. जेव्हा गरबा आणि दांडिया नृत्य प्रथेला सुरुवात झाली तेव्हा फक्त स्त्रियाच हा नृत्य प्रकार करत असत. मात्र आता स्त्रियांप्रमाणे पुरुषही गरबा मोठ्या प्रमाणात खेळतात. तर दांडिया हा नृत्य प्रकार माता दुर्गा आणि महिषासूर यांच्यातील युद्धाचं एक प्रकारचं प्रतीक आहे. त्यामुळे लोक तलवारीऐवजी रंगीबिरंगी काठ्या घेऊन दांडिया सादर करतात. एकमेकांशी हा नृत्य प्रकार खेळण्यासाठी काठ्यांचा वापर करतात. यावेळी तालात नाचण्यासाठी विशेषतः राधाकृष्ण आणि कृष्ण लीलांवर आधारित गाणे देखील लावली जातात.
हा खेळ खेळण्यासाठी जागाही जास्त प्रमाणात लागते. याशिवाय धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत गरबा किंवा दांडिया खेळण्याला जास्त महत्व आहे. त्यामुळे 9 दिवस दररोज सायंकाळी मातेची पूजा केल्यानंतर तेथे उपस्थित भाविक दुर्गा देवीच्या मूर्तीसमोर दांडिया जल्लोषात खेळतात. गुजरातसह महाराष्ट्रात देखील अनेक ठिकाणी गरबा आणि दांडिया खेळताना नागरिक दिसतात. तसेच या निमित्ताने मित्र, कुटुंब किंवा नव्या लोकांसह नाचण्याचा आनंद देखील घेता येतो. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.